नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील साहित्य निकेतन ग्रंथालय यांच्या वतीने गीत गोपाल व जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय बीड यांच्या वतीने पुस्तक वाटप कार्यक्रमाचे आयोजन आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह नगर परिषद येथे 27 ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्षस्थानी डॉक्टर शरदराव हेबाळकर, प्रमुख उपस्थिती आमदार नमिता मुंदडा, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर मुंदडा, बीड जिल्हा ग्रंथालय अधिकारी संजय मस्के, कोषाध्यक्ष पवन गिरवलकर, विश्वस्त रामचंद्रजी जव्वर, विश्वस्त शरयूताई हेबाळकर, प्रसिद्ध साहित्यिक श्रीकांत उमरीकर, दीनदयाळ बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की, वसुंधरा बँकेच्या अध्यक्षा सुनंदा मुंदडा, बजाज अँड सन्सचे सर्वेश बजाज, प्रयाग पॅथॉलॉजी लॅबचे संजय शेटे, साहित्य निकेतन ग्रंथालयाचे अध्यक्ष दत्तप्रसाद रामदड, कार्यवाह शंतनू हिरळकर, सहकार्यवाह कौस्तुभ गोदरकर यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना शंतनू हिरळकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
एक हृदय हो भारत जननी असं ब्रीद वाक्य असलेल्या या ग्रंथालयाची स्थापना सन 1945मध्ये झाली. साहित्याच्या माध्यमातून संस्कृती जपणं, समाजात अभिरुची निर्माण करणं, प्राचीन ग्रंथ संग्रहित करून ते सांभाळणं या उद्देशानं या संस्थेची स्थापना झाली. श्री गोविंदलाल जाजू, विश्वनाथराव जाधव, रामचंद्रजी क्षीरसागर, विष्णुपंत वट्टमवार, चंद्रगुप्त आर्य, के.बी. पाटील, प्रगो रामदासी ही मंडळी प्रामुख्यानं त्यात होती. स्वातंत्र्यपूर्व काळात आणि रझाकाराच्या काळात पुस्तकं सांभाळणं हा काय प्रयास असेल हे आपण समजू शकता.
ग्रंथालयाच्या माध्यमातून उत्तम कार्य करणाऱ्या गणेश शेंडगे व मनमिळावू व प्रत्येकाला आवडणारे व ग्रंथालय उत्तम सेवा देणारे कांतीलाल बेंडसुरे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा ग्रंथालय अधिकारी संजय मस्के यांनी अधिक माहिती दिली आहे.
पुस्तकाचं वाटप आज आपण मॅडम यांच्या हस्ते आपण करत आहोत. आदरणीय मॅडमनी जवळपास 28 लाख रुपये ग्रंथालयाला निधी उपलब्ध करून दिला होता. त्यानंतर जी काही आता 66 ग्रंथालय आहेत, ती 66 ग्रंथालय अतिशय गरजूवंत होती. त्याच्यामुळं मॅडमचे जेवढं कौतुक करावं, जेवढं आभार मानावं, तेवढं कमी आहे. मी जास्त वेळ आपला या ठिकाणी घेणार नाही. फक्त मॅडमला एवढीच विनंती आहे की पुढच्या वेळेस की आपल्या मतदारसंघात किमान दोन, केजमध्ये एक आणि आंबेजोगाईमध्ये एक, अशा दोन ग्रंथालय इमारत बांधकामासाठी निधी द्यावा.
या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते पुस्तक ग्रंथाचे वितरण करण्यात आले. यात विविध गावातील ग्रंथालयाला पुस्तके देण्यात आली. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर मुंदडा यांनी आपले मनोगत व्यक्त करत अधिक माहिती दिली.
परंतु अंबेजोगाई असेल, आपला भाग असेल, माणसाला विविध भुका असतात. जेवणाची भूक असते, संगीताची असते, वाचनाची असते, गाण्याची असते, गाणं ऐकण्याची असते. मला वाटते वैचारिक भूक ही कधीही चांगली, जी समाजाला दिशा देऊ शकते, समाजाला घडवू शकते आणि समाजाला पुढे नेऊ शकते. मला वाटतं वाचक कमी झाला. व्याख्यान मला आम्ही दरवर्षी घेत होतो, आता बळजबरीनं कार्यकर्त्यांना म्हणावं लागायला लागले बसा. मला वाटतं हा बदल समाजाच्या हिताचा नाही, कारण समाज घडत असताना जुन्यांचा इतिहास वाचणं आणि त्या इतिहासातली एखादी गोष्ट आपल्या जीवनात घेतली तर आपलंही जीवन चांगलं होतं आणि समाजही घडू शकतो.
या सर्व ग्रंथालयाने विविध पुस्तके उपलब्ध करून दिल्याने आता वाचकांची संख्या वाढू लागल्याने अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार नमिता मुंदडा यांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले व सर्वांना शुभेच्छाही दिल्या.
आमदार फंडातून आम्ही ग्रंथालयासाठी दिलेला त्या 28 लॅक्सचा I think around 14, 14-15 lakh रुपयाचे आता आपल्या अख्ख्या मतदारसंघामध्ये अनेक ग्रंथालय आहेत. त्याच्यापैकी बी, सी आणि डी ह्याच्यामध्ये 66 ग्रंथालय असे आहेत. म्हणजे ईच अँड एव्हरी विलेजमध्ये एक एक ग्रंथालय, काय काय दोन विलेजेसला एक ग्रंथालय असं आहे. तर जेवढ्या 66 विलेजेसमधल्या ग्रंथालयांना आम्ही एका एका ग्रंथालय काही कुठे कुठे 25,000 रुपये दिले आहेत, कुठे कुठे 20,000, कुठे कुठे 40,000, 50,000. त्या म्हणजे जिकडे कशाची गरज आहे त्या हिशोबाने या निधीचं वाटप झालेलं आहे. आणि प्रामुख्याने कथा, कादंबरी ह्या पुस्तकं, ही सगळी पुस्तकं आम्ही या निधीतून वाटप केलेलं आहे. आमचा सर्वांचाच विचार, म्हणजे हा माझा विचार असंच म्हणून नाही चालू शकत, म्हणजे केदारसाहेब असतील, काकाजी असतील, सर्वांचाच विचार असाच होता की आपण विकासाची कामं असतो.
विशेष म्हणजे प्रथमच आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजे गीत गोपाल कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. श्रीकांत उमरीकर व त्यांच्या टीमने अतिशय सुरेख कार्यक्रम सादर केला.
आहे, प्रतिकूलता आहे, अंधकार आहे. दुसरी अवस्था प्रत्यक्ष त्या संकटातून त्याला नंदाकडे आणणं आहे. आणि तिसरी जी अवस्था आहे, सगळी संकटं दूर झालेली आहेत, सुरक्षितपणे ते बाळ नंदाच्या त्या ठिकाणी यशोदेच्या कुशीमध्ये ठेवलेलं आहे.
दिवस दिवस मास चालले, दिवस मास चालले, बाळकृष्ण वाढतो, समय पुरुष भुवरी स्वर्ग चित्र काढतो. दिवस मास चालले, बाळकृष्ण वाढतो, समय पुरुष भुवरी स्वर्ग चित्र काढतो. दिवस मास चालले, दिवस मास चालले, दिवस मास चालले.
चंद्रिका मूक हुंकार देते, शरद चंद्रिका मूक हुंकार देते, वनी राधिका गीत गोपाल गाते, वनी राधिका गीत गोपाल गाते, शरद चंद्रिका मूक हुंकार देते, वनी राधिका. गोपाल गोविंद गोपाल, गोपाल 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 गोपाल गोविंद गोपाल.
अध्यक्षीय समारोप करताना डॉक्टर शरदराव हेबाळकर यांनी या कार्यक्रमाचे कौतुक करून वाचकांची संख्या कशी वाढेल याकडे लक्ष द्यावे लागेल. अंबाजोगाई व विविध गावातील ग्रंथालय उत्तम चालत असल्याचे सांगत सर्वांचे कौतुकही केले.
ग्रंथालयानं एक अत्यंत सुंदर असा कार्यक्रम, आपण सगळेजण आंबेजोगाईकर आहोत, जे कार्यक्रम जो व्यासपीठावर होणार तो अंबाजोगाईकरांच्या पसंतीला येईल का नाही, त्यांच्या रुचीचा आहे का नाही, याचा विचार स्वाभाविकपणानं साहित्य निकेतन ग्रंथालयाला करावा लागला. त्यांनी तो केला आणि या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी त्याला उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. आपल्या सर्वांचंही मी त्यासाठी अभिनंदन करतो आणि या झालेल्या छोट्याशा उद्घाटनाच्या कार्यक्रमाचा समारोप करतो.
या कार्यक्रमात उत्तम पद्याचे गायन जयेंद्र कुलकर्णी यांनी, तर सूत्रसंचालन प्राध्यापक दत्तप्रसाद गोस्वामी यांनी, तर आभार कौस्तुभ कोदरकर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. त्याचबरोबर महिला, पुरुष आणि ग्रंथालयात वाचक जे आहेत त्यांचीही मोठी संख्या या कार्यक्रमासाठी उपस्थित दिसून आले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.